लाईट गेली का मग पाण्याची
सांगताय का?
हालत खराब.
सकाळी न्हाली.
सवय झाली आहे ना सगळ्यांका.
सकाळी आंघोळ केला, त्या टोप बी भरून ठेवला असत ना, आता येऊची गरज नव्हती विहिरीवर तर.
मग समका माहीत होता उद्या पूजा, तर पाणी भरून ठेवा ना सगळे टाके बिके सकाळीच.
सकाळी भरू होय ते न्हाली तेव्हा, अर्धी न्हाली तेव्हा.
मग कोण भरणार? उठला तर 9 वाजता वाटतं. पाणी आता सवय नाही ना, बालडे कळशीने पाणी आडूचा. आता सवय झाली, बटन दाबला का पाणी घरात. नाही ना, मी काय नाही, आता बघतो ना यांची काय सवय मोडली की असा राट.
होय होय. राजू आणलात गो, राजू आणून दिला ना.
राजू काय आणलं ते नुसती दिलं.
हयतो का?
मग आता काढा पाणी, उतरा आणि कोणीतरी उतरा खाली.
हयतो का आणताना गेला ना आणू का?
तो बघ, तो बांध ना, हा काढ नाही तर राजू.
नाही, तू मोटर बांधलेली हा.
पंपाच.
जरा
लाईट गेली, पंपाची झाली सवय आणि बाहेर माणसांका पाणी आता काढूक पण जमणार नाही.
धर. आण गो.
कसा पाणी काढतले माहिती आहे. राजू खया आणल्या आणल्या.
जा कळशी आता घेऊन ये.
पाणी पण काय जास्त नाही, सगळे पंप लागले सकाळी तर झाली.
गो आमच्या होरेत जा.
आधी पहिले मोठा काष्ट्यांचा
11 पंप.
11 पंप.
पाणी बघा किती आता.
पाणी किती आता बघ,
कितक्या थोडा
जरासा असा.
जरासं नाही, खूप आता.
ते कचरा हे झाला होता.
पण टाकी भरली ना, बाहेरची पण टाकी भरली नाही.
काय नाही, सगळं पाणी तुमच्या इकडे चालू.
काही नाही. तिकडे वाहून जात.
तुमच्या चालू वाहून टाकी भरायला नको.
हो, त्यांच्या कल्पना वहिनीच्या इथे सगळं भरून खाली येईल पाणी.
तर माझं तर बंद असतं, मी तर भरतच नाही, म्हणून देते.
तिकडे कोणी बघितलंच नाही.
काल एकदा फुसले तेव्हा बस झाला, स्विमिंग पूल बनलेला पुरा.
तसंच झालं त्यांच्या इकडे, हिच्या कल्पना वहिनीच्या इथे.
हां, आणि आता पाणी हारा, आता आणता आणि जनरेटर हाडूक गेलो.
जनरेटर.
आपल्याला काय समजत नाही असं पटापट.
मी सगळ्यांनी आंघोळ पण केली ना.
मी मला वाटलं सकाळी सगळं भरली असली टाकी बाहेरची आणि ती रमेशाने भरून.
ते कॉकचा काय समजत
भांडी मी टोप घासले, भरून ठेवायला पाहिजे होते सगळे. कसे हाल इले ना.
अजून शॉर्ट हा सोड नको.
हाल म्हणजे काय, आता पहिले पहिले असेच करायचे ना, पाणी भरूनच असेच घेऊन जायचे हांडे इकडे.
आमच्या आईकडे आणि अजून पाणी भरतं.
लग्नाक उठलं सगळ्यांनी
अरे आपल्याकडे तरी पाणी,
रात्रभर पाणी भरायची लोक.
अरे इथं पाणी तरी असा, लोकांकडे पाणी नाही.
आमच्याकडे पाणीच नाही आईकडे.
मग
आणि 2 दिवस मी गेले तर 2 दिवस पाणी भरू.
थंय नाही मातोंडीत पाणी नाही. तर कणकवली साईडीक गेलात ना तर पाणी गावात पाणी नाही, खटरा गाड्यानं पाणी आणतात, नाही तर टेम्पोनी.
हा, 300 रुपयाचा टेम्पो भेटतो, 1000 लिटरची टाकी.
मग आपल्याकडे पाणी आहे, त्या बावडीत कोण जात नाही म्हणा, ते बावडीत किती पाणी असतं खालच्या.
कुठच्या खालच्या उठ समर्थ मधला.
वहिनी ती खालती पडतली.
पकड इथे असा. वर नको, इथे पकड.
2 दिवस पाऊस लागला तर भरपूर इलेलं पाणी. ह्या बघ कितक्या वाकान बघते, खाली जाशील. मम्मी येऊक नाही गोल तयारी करून. हा.
सीमा बाहेर हिला राजन घेऊन इलो ना.
त्याला.
डोक्याला लागणार ना ते. लाईट गेल्यामुळे हे हाल आहेत. मग आता बंड्याने जनरेटर घेऊन आलेला आहे डायरेक्ट. सावकाश रे, वजन आमा.
वजन आहे ना.
होय होय, जनरेटर आणलेला आहे. पंपाच्या थंय लावयो, पंप चालू होयो पहिलो.
पंप चालू.
हो, मग पाणी भरूचा. टाकी सगळे खाली आहेत, टाकी भरूकच नाही सकाळी.
आधी फयात लावली पाणी असं.
पहिला पाणी एकच डिझेल बघ.
भरून दिले आणि पेट्रोल हा बघा कितक्या तितक्या भरून देऊ आहे त्याका.
पेट्रोल का डिझेल आहे रे?
Petrol petrol.
Petrol हा.
फुल भरलेलो हा.
नाही, ह्याच्या जाळी बरोबर, जाळी याच्या बरोबर.
बघा तुम्ही.
बरोबर. जाळी याची लावली बघ.
चला. गाडी बाहेर काढ. अहो आमचं नाही घेतलं तरी पाहुणे तो आमचं घे फोटो. उद्या माहिती नाही कुरमुला काढून टाकते. आमचं नाही घेतलंय तरी आता मरण ना. तिथं घे.
ते वाटेन घे.
ती नाही घे.
ती पिनट डायरेक्ट ह्याचं लावली काय झाली ना?
होय.
ती पंपाची पिन काढ, ती डायरेक्ट लाव.
झाले लाईट.
हो हो.
पंप चालू आहे.
हे हां, डायरेक्ट चालू होतो, बटन हे कर. हां, लोडीला बघ. ए पाणी इला का बघ, 2 मिनिट.
पंप काय गावचा ना.
2 मिनिटं आहेत त्याले.
अरे मर्या.
हम्म.